नमस्कार मित्रांनो, मी अंकुश गराटे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. 8 जानेवारी 2025 रोजी मास्टर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह विलेपार्ले येथे नमन सोहळा संपन्न झाला. आम्ही कोकणकर कलामंच मुंबई प्रस्तुत हा नमन सोहळा खूप चांगल्या पद्धतीने संपन्न झाला. गण गवळण खूप सुंदर सुपरहिट झाला. तर आज मी तुम्हाला दाखवतोय की थिएटरच्या म्हणजे रंगमंचाच्या बॅक साईड जो मेकअप रूम असतो तिथले फुल धमाल मेकअप अँड फुल धमाल मस्ती मी तुम्हाला दाखवणार आहे. आमचे कलाकार खूप एन्जॉय करताना मेकअप रूममध्ये पहा. नमनाची थोडीशी झलक तुम्हाला दाखवतोय. आमचा दुसरा प्रयोग लवकरच येणार आहे. त्याचं ठिकाण, टायमिंग तुम्हाला लवकरच कळवण्यात येईल. चॅनलला नवीन असाल माझ्या तर लाईक अँड सबस्क्राईब जरूर करा. आमच्या नमनामध्ये संगीत जसं की गायक गायिका असे प्रसिद्ध गायक होते. श्री शक्तिवाले शाहीर प्रकाश पांजणे सर, शक्तिवाल्या गायिका शाहीर तेजल पवार मॅडम, तसेच संगीता पांचाल मॅडम असे आणि शक्तिवाले शाहीर राजेश निकम. खूप सुंदर असा आवाज आणि त्यांच्या आवाजाने मंत्र मुग्ध झालेले अशी गण गवळण खूप एन्जॉय केला. त्याची झलक मी थोडीशी तुम्हाला दाखवणार आहे, ती नक्कीच पहा. हे आमची अनया मेकअप रूममध्ये एन्जॉय करते. अनया आहे, अनुष्का, अनिशा. अनुष्काचा मेकअप मेकअप झालेला आहे अनुष्काचा, तयार व्हायला चालले.
उभी राहा अनुष्का. काय करा, काय करा.
हे आमची अनया. अनयाने पण खूप एन्जॉय केला मेकअप रूममध्ये आम्हा सर्व कलाकारांसोबत.
हे आमचे संकासूर. आहे आहे.
अरे ह्या तीन आणि अशा तीन आहेत की.
हे आमचे खेले आपला शुभम आणि अमित सोनबरे सर.
त्या माणसाला पहिला घ्यायचं आहे आपल्याला, कारण ते म्हणतात माझा फोटो कुठेच नाही, व्हिडिओच नाही.
सर्वांची घाई होती. 15 मिनटं शो उशिरा चालू झाला. खूप घाई गडबडीमध्ये होती.
हॅलो, घाई आहे सगळ्यांची.
ही आमची रुक्मिणी देवी. ही आमची अनुष्का तयार झाली, मेकअप करून रेडी भूमिकेसाठी.
कृष्णदेव. कृष्णदेव.
हे आमचे कृष्णा द्वारकाधीश वैभव येत्रे.
वैभव. काय करा.
हा प्रणय, आपला शुभम.
मग दोन तरी पाहिजे होते कुठल्या. नमस्कार, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय आपण का?
हे आपले अनुराग तुलसकर सर, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा रोल करतायत. हे आपले अमित गोंडबरे सर. हा माझा लुक रामजी बाबा. आता तुम्हाला दाखवते थोडी नमनाची झलक, नक्कीच पहा.